सुरुवात श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली हे करतायत. खेमनाथ गोविंदा पथक यांचा प्रयत्न मात्र या ठिकाणी सुरुवात केल्या जाईल. चांगली अशी रचना देखील आपल्याला बघायला मिळते. मानवी मनोरथ असताना आपल्याला पाहायला मिळते हे गोविंदा पथक.
बस आता मजा येईल.
आणि यशस्वीरित्या सलामी आपल्याला पाहायला मिळाली या गोविंद पथकाची. अभिनंदन आहे गोविंदा पथकाचं.
या ठिकाणी अप्रतिम मानवी मनोऱ्याचा थरार पाहायला मिळाला. या ठिकाणी ज्या पद्धतीने विसल वाजली तदनंतर लगेचच धावत येऊन या ठिकाणी तब्बल 5 थर या ठिकाणी खेमराज गोविंदा पथक खेड या गोविंदा पथकाने लावले.
हा कळला पाहिजे.
याची सर्व गोविंदा पथकांनी आणि क्रीडा रसिकांनी नोंद घ्यावी. आता सादरीकरणाकरिता श्री नागेश्वर गोविंदा पथक फणसवाडी हरणे आपलं सादरीकरण या ठिकाणी करणार आहेत, कारण आपण सर्वच गोविंदा पथकांना.
या ठिकाणी अगदी आपण पाहायला गेलं तर वेगानं त्या ठिकाणी सुरुवात करण्यासाठी बेस तयार करत असताना हर्णैचं गोविंदा पथक आहे श्री नागेश्वर गोविंदा पथक. दुसरा थर यशस्वी, तिसरा यशस्वी रचलाय.
खतरनाक.
20 सेकंद मारलं. म्हणला काय ते बोलू ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. स्ट्रेट स्ट्रेट लाईन बरोबर पडते.
या ठिकाणी अप्रतिम खेळाचं सादरीकरण पाहायला मिळालं, परंतु ज्यानंतर तुम्ही सलामी देताय तदनंतर मात्र तुम्हाला सुरक्षितरित्या उतरणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि या ठिकाणी या गोविंदा पथकाने सक्सेसफुली आपले मनोरे उतरवले आहेत.
वेळ आहे 20 सेकंद.
अरे तिकडे कुठे नेताय चिराग?
या ठिकाणी hinduraj govinda pathak Dapoli यांचं आगमन झालेलं आहे. hinduraj govinda pathak यांच्या संदर्भात मी सांगू इच्छितो, गेल्या वर्षीचं विनर म्हणजे ज्यांनी अतिशय कमी वेळ घेऊन उत्कृष्ट असं सादरीकरण केलं होतं, असे hinduraj govinda pathak Dapoli यांचं आगमन झालेलं आहे. सर्वच गोविंदा पथकातील खेळाडूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली आयोजित जिल्हास्तरीय Dapoli pro govinda 2024 या स्पर्धेतील पर्व पहिलेचे विजेते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांचे मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो.
नक्कीच सर, जर पाहायला गेलं तर हे एकमेव असं गोविंदा पथक आहे ज्याने एकंदरीत आपल्या दापोली तालुक्यात जर विचार केला, एकंदरीत अगदी मुंबई सारख्या ठिकाणी देखील जे pro govinda नॅशनल राष्ट्रीय पातळीवरती गोविंदा आपल्याला बघायला मिळाले, तिथे मात्र यशस्वीरित्या अगदी कमी सेकंदांमध्ये देखील मानवी मनोरे रचून आलेला हा एकमेव असा गोविंदा पथक, तो म्हणजे सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा गोविंदा पथक hinduraj govinda pathak आहे.
या पथकाला विनंती करतो, कृपया 2च मिनिटांमध्ये आपलं सादरीकरण करून सर्व गोविंदांना घेऊन बाहेर जायचंय, कारण आयोजकांना अशाही सूचना आल्या होत्या की आपण पारंपरिक नृत्याचं सादरीकरण थांबवावं, परंतु आयोजकांनी असा विचार केला की या गोविंदा पथकामध्ये जर बाळगोपाळ सहभागी झाले. हे चौथं गोविंदा पथक hinduraj govinda pathak Dapoli. फक्त 2च मिनिटांमध्ये आपण मैदान खाली करणार आहोत. त्याचप्रमाणे अक्षय प्रतिष्ठान यांच्याकडून सर्व गोविंदा पथकांना
प्रयत्न करण्यासाठी hinduraj govinda pathak यावेळेला अतिशय वेगाने त्या ठिकाणी सज्ज होताना बघायला मिळत आहे. कमीच वेळामध्ये करण्याचा मानस राहील. बघता बघता मनोरे रचण्याचा प्रयत्न, यशस्वी इतिहास घडवण्याच्या शिखरावरती यावेळेला तयार असणार हे गोविंदा पथक hinduraj govinda pathak. यशस्वी सलामी, यशस्वी मानोरे रचणे आणि त्याचबरोबर आता यशस्वीरित्या खाली उतरताना देखील आपल्याला हेच गोविंदा पथक पाहायला मिळत आहे.
सनी सर अजून देखील किती टाइम घेतलाय तो देखील येणं बाकी आहे.
टॅटू विटू काढलेले हातावरती.
या ठिकाणी उपस्थित क्रीडा रसिकांना एक विनंती आहे आयोजकांच्या वतीने, व्यास
2 सेकंद फुकट गेली.
गजानन गोविंदा पथक राजवाडी हरनई त्या ठिकाणी आपल्याला सज्ज होताना पाहायला मिळालंय. आणि इथे थोडस आपण पाहायला गेलं तर कुठेतरी तत्परताना दिसतंय गोविंदा पथक.
चढ चढ हा राव बा, मस्त रे. चालेल चालेल. एक 20ला उठले असते.
सर आपल्याला दिसून येत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली महिला गोविंदा पथक आपलं सादरीकरण करताना, कारण खऱ्या अर्थाने या ठिकाणी असणाऱ्या महिला या देखील कुठेही कमी नाहीत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील यामध्ये सहभागी होऊन दाखवू, जिंकून दाखवू, सलामी देऊन दाखवू. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या महिलांना प्रोत्साहन देणार आहोत. श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली महिला गोविंदा पथक अक्षय प्रतिष्ठान यांच्याकडून 2000 रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी जाहीर केलं जात आहे. श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली महिला गोविंदा पथक अतिशय सुंदररित्या मानवी मनोरा रचताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यशस्वी अशी सलामी त्यांनी दिलेली आहे. सर्व क्रीडा रसिकांच्या डोळ्याचं पारणं फेडेल असं श्री मरियाई प्रतिष्ठान दापोली महिला गोविंदा पथक यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानले जात आहेत.
थकला तो.
मर्याई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदाला.
या अगोदर ज्या गोविंदा पथकाने म्हणजे 5 नंबरच्या त्यांच्यावर बक्षिसांचा वर्षाव या ठिकाणी होतोय, कारण पहिल्यांदाच
सुरुवात केली या ठिकाणी इतिहास रचण्याच्या उद्देशानं हे गोविंदा पथक जे रत्नागिरीहून दाखल झालेलं आहे दापोलीच्या वेगानं सुरुवात करत काय या गोविंदा
सादरीकरण आहे.
म्हणजे सर, या ठिकाणी अजून एक संधीमध्ये जर या ठिकाणी त्या टाइम लिमिटमध्ये हा संघ पोहोचला, टॉप 4 मध्ये क्वालिफाय झाला तर
किसान मोर्चा तालुका अध्यक्ष आदरणीय विनोदजी दयाळ साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मनापासून हार्दिक
तेवाडी मौजे दापोली या पथकातील गोविंदांची संख्या पाहता अगदी ज्येष्ठापासून.
सुरुवात या ठिकाणी केली या गोविंदा पथकानं. वेग आहे आणि त्यानंतर बघता बघता मनोरे रचण्याचा प्रयत्न यशस्वी. इतिहास घडवण्यासाठी इतिहास यावेळेला रचला जातोय का? इतिहासाची नोंद केली जाईल का? सलामी दिली आहे, यशस्वी सलामी. जिद्द असली तर सगळ्या गोष्टी होतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देखील
श्री मकरंदजी मधलेकर सर यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. शैलेशजी कापे सर, आपले शिल्पी सर, आपण सरांचा यथोचित सन्मान करायचा आहे. तदनंतर
श्री छत्रपती शिवाजी महाराज मार्कंडी चिपळूणचं हे गोविंदा पथक वेगावरती स्वार होताना आपल्याला बघायला मिळतंय. वेग तर अचूक झाला बघता बघता या ठिकाणी तिसरं चौथं मनोरा रचलंय आणि इथे सलामी देण्यात यशस्वी सलामी आणि त्यानंतर यशस्वी रीते तुम्हाला खाली उतरणं हे गरजेचं असतं.
देखील आपला यथोचित सन्मान स्वीकारायचा आहे. तदनंतर आपण सन्मान करतोय श्री अमितजी आलम सर यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. भारतीय जनता पार्टी दापोली तालुका सरचिटणीस श्री विवेकजी भावे सर यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. आपण देखील आपला
कन्हैया गोविंदा पथक मंडणगड भिंगलोली हे आपले मानवी मनोरे रचताना सुरुवात वेगवान केलेली आहे. थोडस ढासळतंय त्या ठिकाणी, परंतु पुन्हा एकदा ती जिद्द आणि तोच जल्लोष घेऊन यावेळेला मानवी मनोरे.
श्री विठ्ठल गोविंदा पथक मोठी गुडेबाव हरणे यांचा प्रयत्न मात्र सुरुवात यशस्वीरित्या करताना थोडस नाजूक ढासळताना मानवी मनोरे रचताना अगदी स्टेजच्या समोर सलामी देण्याचा मानस आणि धाडस मात्र करत असताना हे गोविंदा पथक यशस्वीरित्या अगदी मानवी मनोऱ्यांची रचना करत असताना सलामीसाठी सज्ज झालंय. त्याचप्रमाणे यशस्वीरित्या खाली उतरणं हे देखील खूप गरजेचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोविंदा पथकासाठी देखील.
टर्न मारला ना त्याने.
त्याने देखील अगदी यशस्वीरित्या सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोविंदा पथकासाठी. सर्व गोविंदा प्रेमी आज आतापर्यंत तर नक्कीच आहे त्या ठिकाणी, त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद या गोविंदा सर्व गोविंदांना मिळणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत या गोविंदा पथकासाठी. या ठिकाणी चॅम्पियन दहाडले तर स्वप्न अगदी उराशी बाळगून या ठिकाणी मानवी मनोरे रचताना आपल्याला पाहायला मिळते. यशस्वीरित्या या वेळेला आपल्याला मानवी मनोरे रचताना हेच hinduraj govinda pathak आहे. यावेळेला मात्र तुम्हाला सलामी द्यायची नाही आहे. हे जी दहीहंडी आहे ती मात्र यावेळेला फोडायची आहे. प्रयत्न यशस्वी, सक्सेसफुल प्रयत्न झालेला आहे. hinduraj govinda pathak मात्र यावेळेला दहीहंडी फोडली त्यांनी. त्या ठिकाणी श्री नागेश्वर गोविंदा पथक हरणेचा अतिशय वेगवान यावेळेला सुरुवात करताना मानवी मनोरे रचत असताना पाहायला मिळत आहेत. यशस्वीरित्या तिसरा थर मिळतो रचला गेलाय. थोडस ढासळत होता, त्यानंतरला आपल्याला बघायला देखील मिळतोय. यशस्वी दहीहंडी फोडली या हरणेच्या गोविंदा पथकानं. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे जे गोविंदा पथक आहे थोडासा वेळ मात्र बेस वाढवण्यासाठी घेतलाय त्यांनी. त्यानंतर अतिशय वेगाने मात्र सुरुवात केली. बघता बघता तिसरा मनोरा यावेळेला रचताना आपल्याला बघायला मिळत आहे. थोडस डायरेक्शन मात्र आपण पाहताय, थोडासा वेळ गेलाय तिथे सक्सेसफुली, परंतु थोडस मात्र आपला अर्धता उतरत असताना थोडीशी दुखापत झालंय का?
श्री महापुरुष फगरवठार रत्नागिरीचे गोविंदा पथक अतिशय वेगानं मात्र त्या ठिकाणी आलंय. या ठिकाणी इतिहास घडवण्याच्या उद्देशानं दाखल झालेलं हे गोविंदा पथक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या गोविंदा पथकासाठी. थोडंसं दूर चांगलं झालं, परंतु या ठिकाणी गावला दगडी कोणती जाणार होती, तिथे मात्र प्रयत्नांना अपयश आलं. आणि जिद्द मात्र हारणार नाही तोपर्यंत असं सांगण्याचा प्रयत्न केला आणि अंतरडा मात्र यावेळेला असा मात्र गोविंदा पथक. आणि पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोविंदा पथकासाठी.